डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता शहरातील नगर परिषदेची पठाणी वसुली नागरिकांना ठरते जीवघेणी. गेल्या महिन्याभरापासून नागरिकांना नळाचे पाणी मिळत नसून मराठवाड्यासारखी परिस्थिती करून नागरिकांना टँकरद्वारे पाणी देण्यात येत असल्याचे नागरिकांनी सांगितले. तसेच पिण्याचे पाणी पिण्यासाठी 2-3 किलोमीटरवरून डोक्यावर हंडे घेऊन महिला पाणी वाहतात, तर काही घरात पिण्यासाठी पाणी विकत घेतात. अशी परिस्थिती असताना नगरपालिकेचे कर्मचारी अशोक साठे, दिलीप सोनवणे नागरिकांना दमबाजी करून वसुली करत असल्याचे नागरिकांनी सांगितले. एवढेच नाही तर आरणे वस्तीवर कचऱ्याची गाडी कचरा घेण्यासाठी जात नाही, कधी डासांची फवारणी केली जात नाही. अशा विविध सुविधांपासून वंचित असणाऱ्या आरणे वस्तीवर सक्तीची वसुली का केली जाते, असाच प्रश्न नागरिकांना पडला आहे. काही नागरिक अर्धे पैसे भरण्यासाठी तयार असताना त्यांचे पैसे घेण्यास नकार दिला जात असल्याची घटना घडली आहे. काही नागरिक अर्धे पैसे भरण्यासाठी तयार असताना त्यांचे पैसे घेण्यास नकार दिला जात असल्याची घटना घडली. जर ही पठाणी दमदाटी वसुली बंद नाही केली तर 2 दिवसांनी हांडा घेऊन आंदोलन करणार असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. कुठून आले तुम्ही? कोणतं वस्त?
आरणे वस्तीवरून.
किती किलोमीटर आहे इथून?
कमीत कमी 1.5-2 किलोमीटर.
मग इथं काय आले मग तुम्ही एवढं 2 किलोमीटर तुम्ही कशासाठी आले?
पाणीच नाही आम्हाला तर.
कधीपासून पाणी नाही तुम्हाला?
बरेच दिवस झाले.
एवढं?
नाही नाही, आज किती दिवस आहे तिथं?
आज का?
हा.
म्हणजे आज आम्हाला 8, 9, 8, 9, 9 10वा दिवस आहे.
म्हणजे 9 दिवसापासून तुम्हाला पाणीच नाही आलं का नळाला?
नाही, नाही, नाही. 8 दिवसाला तर नळाला नाही.
हां.
म्हणजे आमचे नळच बंद आहे, नळाला पाणीच नाही.
नळ हा, मग तेच ना, मग नळ बंद तुमचे म्हणून ते पाणीच नाही आलं तुम्हाला.
हां, हां, हां.
मग तुम्हाला ते हाताला काय आहे? तुमचा हात असं का बरं?
पेरलेस पेरलेस.
पेरलं झालं तुम्हाला?
हो हो.
पेरलं झालं असं सुद्धा तुम्ही इथं पाणी घ्यायला बरं एवढं.
मग आता करणार काय साहेब, पाण्याशिवाय तर पर्याय नाही ना.
मग आता काय तुमची काय मागणी काय? तुम्ही काय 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 आहे नगर परिषद काय केलं पाहिजे?
पण पाणी तर चालू केलंच पाहिजे, कारण पाण्याशिवाय पर्याय नाही. टॉयलेटला जायला सुद्धा पाणी नाही.
तुम्ही त्यांना सांगितलं का पाणी सोडणाऱ्यांना पाणी सोडा म्हणून?
आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे, अजून काही आलेलं नाही आहे.
मग तरी पण नाही सोडलं का तुम्हाला?
आणि आता आहे पानपट्टी थकली, पण माझी अशी परिस्थिती आहे तर त्याच्यामुळं मी तर काय आता सध्या तरी पानपट्टी भरू शकत नाही.
मग तुम्ही रिक्षा चालवता का?
रिक्षा मी नाही चालवत, मुलगा चालवतो, पण मी आलेलो आहे बरोबर.
मुलगा चालवतो. अच्छा, आज तुम्ही आले का?
हो, पाण्यासाठी आलेलो आहे.
काय रिकामं आहे का? पाणी का बरं नाही भरलं तुम्ही?
पाणीच नाही ना, पाणी नाही.
कधीपासून पाणी नाही तुम्हाला?
7-8 दिवसापासून आम्हाला पाणीच नाही.
मग ते पाणी पाणी कसं, मग तुमचं ताण कसं भागवता तुम्ही? पाणी घ्या कुठून?
पाणीच नाही, इकून तिकून 1-2 हांडा प्यायपुरता आणतो.
प्यायचं होतं, मग नंतर धुणं भांड्याचं आणि त्याचं पाणी ते कसं?
काही नाही, आणतो इकून तिकून.
मग आता हे किती दिवस असं चालणार तुम्ही? आता हे कसं राहणार याच्यावरती? हां, काय तुम्हाला त्या जे पाणी सोडायला येतात ते काही म्हणते ना तुम्हाला? त्यांना काही तुम्ही म्हटले नाही का?
पाणी सोडायला नळपट्ट्या घरपट्ट्या भरा म्हणते.
आणि नाही भरलं तर पाणी नाही देणार म्हटले का?
हा, पाणी नाही आहे मग.
पासून पाणी नाही तुम्हाला?
आम्हाला आता महिना होत आला, पाणीच नाही.
मग आता कसं तुमचं पाण्याचं कसं करीत तुम्ही? आता महिन्यापासून पाणी नाही म्हटलं.
इकून इकून पाणी आणतो, टँकर येतो तर टँकर बी 4-6 दिवसांनी टँकर येणार. तोवर का ते पाणी पुरणार का आम्हाला?
तुम्हाला तर नळ आहे, मग टँकर का बरं तुम्हाला इथं नळ आहे ना?
घरपट्ट्या नळपट्ट्या थकल्या म्हणून आमचं पाणी बंद केलं. बरं, त्याला येस किती लावलेलं आहे, बँकेचं येस कोणचं आहे, आणि याला येस कोणचं लावलेलं आहे? हं? गरिबाने आम्ही काय करायचं? शेतीत कामाला जातो आम्ही आणि ते पैसे आणून द्यायचे. कुणी आजारी घरात, कोण कसलं आहे, कुठून एवढे पैसे रक्कम भरायची?
मग पाणी कुठून घेऊन येता तुम्ही? तुम्हाला पाणी वापरायला
कुठून बोरवर जातो, लोकांच्या कुठं मोटरी चालू झाल्या म्हणजे तिथं जायचं. आम्हाला पाहिलं म्हणजे ते बी बंद करून टाकी. ते 4-4 2-2 हांडे आणायचे, 4-2 हांड्यामध्ये पाणी होत असतं का?
असतं ते बी नाही.
आज सगळ्या टाक्या आमच्या सगळ्यांच्या खाली वस्तीवरच्या एवढ्यांच्या टाक्या तुम्ही पाहून घ्या.
कधीपासून पाणी नाही आलं तुम्हाला?
8 दिवसापासून.
पाणी कधीपासून नाही आलं तुम्हाला?
8 दिवसापासून पाणी नाही आम्हाला. आम्ही या चिखलातून पाणी आणलं गाड्या करायच्या बागातून.
किती किलोमीटर ते किती किलो?
आता किती किलोमीटर?
2-1 किलोमीटर असेल ना?
1000 फूट, 1000 फूट.
1-2 किलोमीटर असेल ना? एखादं किलोमीटर असेल ना लांब?
हा.
तेवढं लांबून तुम्ही आणि ते आपण तुमचं वय नाही ना तेवढं का तुम्ही डोक्यावर पाणी आणताय?
हा.
आता कसं करत पाणी?
म्हाताऱ्याला मिळतच नाही.
कधीपासून पाणी येत नाही तुम्हाला?
आम्हाला 8 दिवसापासून पाणी नाही सर. मी अपंग आहे, कुठून पाणी आणणार? आम्हाला बाथरूमला पाणी नाही, जनावराला पाणी नाही, आंघोळीला पाणी सुद्धा नाही राहत आम्हाला.
मग
माझे आई वडील 1 किलोमीटरहून पाणी आणि ते लोक सुद्धा भरू देते नाही, ते चिखलामध्ये पाईप टाकून देत्या. आम्हाला पाण्याची लय दुष्काळ झालेला आहे.
मग पाणी 8 दिवसाला येतं, मग आता 8 दिवसाचा तुम्ही वापर कसा करीता पाण्याचा?
ते तुम्ही पाहून घ्या, आम्हाला कसं पाणी द्यायचं कसं नाही. तुम्ही आम्हाला ऐन उन्हाळा पाहून ते मग आमचं पाणी बंद करत्या. आम्ही पैसे भरून सुद्धा आम्हाला पाणी दिलेलं नाही.
मग काय आता काय केलं पाहिजे तुम्ही यांच्यासाठी? पाणी दिलं पाहिजे का तुम्हाला?
आम्ही नगरपालिकेमध्ये मोर्चा घेऊन जाणार आहे उद्या.
तुमचे भांडे का बरं कमी?
पाणीच नाही ना प्यायला, काय करायचं मग?
कधीपासून?
8 दिवसापासून पाणी नाही प्यायला.
मग आता पाणी कसं भर तुम्ही, प्यायचं कसं?
इकून इकून एक एक हांडा आणायचं, प्यायचं.
आता तुमचं वय नाही ना हांडण ते येईन म्हणून.
आता काय करावं, पडत झडत आणावं लागत पाणी, काय करावं मग?
मग आता कसं चालायचं? हा, या गोष्टी जर असं चालल्या तर मग माणसं मरायचं जगाचं कसं वाटतं तुम्हाला काय?
मग आता मग कुठून पाणी आणायचं? उन्हात आणायचं, एक तर पाणी नाही, काही नाही.
आमच्या सगळ्या महिला नगरपालिके पुढे येऊन बसणारे हांडे घेऊन.
आम्हाला आंघोळी नाही का, आम्हाला पाणी नाही, तोंड धुवायला सुद्धा पाणी नाही, भांडे पडेल आमचे.
आमच्या लहान लहान बाळ आहे, कुठे घेऊन जायचं आम्ही?
किती दिवसापासून पाणी येत नाही तुम्हाला?
मस्त महिना झाला, आम्हाला पाणीच नाही.
मग कसं आता महिनाभरापासून तुम्हाला पाणी नाही, प्यायचं पाणी
मग आम्ही प्यायला घेतो विकत, आम्ही इकडून तिकडून गेलो तर कोणी भरू देत नाही.
पाणी विकत घेता का तुम्ही?
प्यायचं पाणी विकत घेतो आम्ही.
मग तुम्ही नळपट्टा कशाचे भरू राहिले?
मग वापरायला पाणी ते बंदच केलं, मग महिन्यापासून काय उपाशी बसायचं बिगर पाणी.
12 वर्ष.
त्यांनी या जेवढा या महिलांचा रोष आहे, तर मी शिवसाहेबाला आज 4 वाजता, मी औरंगाबाद येथे होतो, 4 वाजता शिवसाहेबांना मी फोन करत होतो की साहेब तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आज आमच्या आरणे वस्तीला पाणी द्या, इथं एवढी मोठी वस्ती आहे आणि हे सगळे दारिद्र्यरेषेखालील कुटुंब आहेत, इथं काही कोणाला पाणी साठवण्यासाठी मोठं काही भांडे भांडे एवढं मोठं नाही, लय झालं तर 1000 लिटर पाणी लागतं एका या कुटुंबाला. परंतु मी आज विनंती केली तर नगरपालिकेचे जे कर्मचारी जे पाणी पुरवठा विभागाकडले ते शिव नाही, ड्रायव्हर नाही, आज पाहू उद्या पाहू असं करता करता आज 8 दिवस झाले. 8 दिवसापासून इथं पाण्याचा कुठल्याही प्रकारचं पाणी नाही. गोरगरीब महिला या हा नाही, एक महिन्यापासून तसं एक महिन्यापासून पाणी नाही आम्हाला, महिन्यापासून टँकर चालू केला. जसं काय आम्ही विदर्भात येत टँकर चालू केला आणि राहता शहरात त्यांनी घरपट्टी वसुलीचा जो कार्यक्रम चालला हा पटणी वसुली चालू केलेला आहे. त्यांना मग आमची फक्त एकच विनंती, तुम्ही वसुली करा, आमचं म्हणणं नाही वसुली करू नका, परंतु लोकांना पाणी द्या. पाणी हे अत्यंत गरजेचं आहे. अहो जर तुम्हाला एखादा माणूस मारायला लागला तर आपण तांबर पाणी देतो, यांना पाणी मागितलं ते म्हणते पैसे द्या पहिलं, मग माणूस मरू द्यायचा का पहिले पैसे यांना द्यायचे? तुम्ही पैसे घ्या ना, पैशाबद्दल कोणी बोलत नाही ना. परंतु राहता नगरपालिकेचे कर्मचारी एकदम उर्मट भाषेमध्ये बोलतात. आता त्यांना कोणी नगरसेवक असू कोणी काही असू त्यांना काही घेणं देणं राहिलं नाही, एकदम उर्मट भाषेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा की आमच्या या वस्तीला आजही घरपट्ट्या वाटलेल्या नाही, पाणीपट्ट्या वाटलेल्या नाही. त्यांनी तोंडी फोनवर सांगितलं, ते बी मी एक दिवस नगरपालिकेत गेलो, अरे म्हणलं घरपट्ट्या पाणीपट्ट्या नाही, तुम्ही पाणी बंद का केलं? तर ते म्हणे आम्ही पट्ट्या वाटलेले जून महिन्यामध्ये, मागच्या 2023 जूनमध्ये. अहो एवढं काल काय खाल्लेलं लोकांना ध्यानात नाही, ते जूनचं पट्ट्या वाटलेलं गोरगरीब लोक आहे का, एवढं जपून ठेवणारे लोक आहे का? इथं जनावरं आहे, गाय आहेत, त्या गायांना सुद्धा पाणी नाही. डोक्यावर बाया एक एक हांडा आणून गायांना पाणी पाजू राहिले.
ह्या त्या काही महिलांनी नागरिकांनी असं देखील सांगितलं की या ठिकाणी नगरपालिकेची कोणतीही सुविधा तुम्हाला मिळत नाही.
नाही नाही, नगरपालिकेची सुविधा तर बंदच झाली हो आमची 5-7 वर्षापासून.
जोपर्यंत आमची सात म्हणजे जोपर्यंत मी नगरसेवक होतो तोपर्यंत येत होतं. त्याच्यानंतर जे बंद झालं तर ते बंदच करून टाकलं. आमच्याकडे कधी पावडर नाही, कधी गटरी साफ करायला नाही. अहो चेंबर तुंबले तर ते कर्मचारी येतात, फक्त या तोंडाला उकार का निघून जातात, काय आम्हाला त्याचं सापडतच नाही. आणि उडवडीचे उत्तर.
कचरा गाडी.
एकही पालिकेचा कर्मचारी ढुकून पाहत नाही इकडे पालिके इकडे आरणी वस्ती.
कचरा गाडी येते का?
कचरा गाडी तर हा विषयच नाही हो. अहो एक 20-22 दिवस झाले इथं शेजारीच भाटकुटे वस्ती, त्यांची स्ट्रीट लाईट बंद आहे. 20 दिवसापासून फोन करतो, हा आज येतो उद्या येतो इकडे येतो परवा येतो, गावात लाईट तुटली, असे उडवडीचे उत्तर देते. 20 दिवस झाले, 20 दिवसापासून ते लाईट नाही. ते लोक अक्षरशः अंधारात आहे तिथे स्ट्रीट लाईट. आणि इथं वाघाचं प्रमाण जास्त आहे, वाघ आहे येतात त्यांची आता मागच्या हप्त्यात एक शिळी फाडली वाघाने, ते लोक घाबरले. तरी सारखे आम्ही फोन करतो का अहो इथं शेळी खाल्ली खाल्ली, पण काही
पण तुम्हाला इथं पाणी देखील असं विकत घेऊन पितात असं देखील काही महिला म्हटले.
हा मग ते नावेला झाला ना. जर नगरपालिकेचं पाणी येत नाही, नगरपालिका टँकरच्या पाण्याने पोटं दुखायला लागले, लहान मुलांना गॅस हो राहिले, त्यामुळं आम्ही याचं पाणी ते जारचं पाणी बोलवतो विकत.
हा, म्हणजे हा, पोट दुखत म्हणजे पाणी खराब आहे नगरपालिकेचं, पिण्यायोग्य नाही.
पाणी अहो त्या टँकरमध्ये 17 ठिकाणचं पाणी भरलं तर त्या टँकरने आम्हाला पाणी देतं, पाणी खराब होणारच आहे ना.
हा, मग ते पाणीपट्टी कशासाठी पाहिजे तुम्हाला? जर पाणी पिण्यायोग्य नाही तर मग पाणीपट्टी कशासाठी?
ते आता नगरपालिकेने पाहायचं हे लोकांचं काय करायचं ते, आणि फिल्टरचे चार्जेस आणि ही सगळ्यात महत्त्वाची ही पटाणी वसुली त्यांनी बंद करावा, लोकांना फक्त पिण्याचं पाणी द्यावं.
चार्जेस लावले फिल्टरचं पाणी
आणि नाही दिलं तर पाणी तुम्हाला तर पुढचं काय?
नाही, उद्या उद्या आज उद्या नाही पाणी आलं तर परवा दिवशी आम्ही 100% एवढी वस्ती पूर्ण वस्ती जाऊन नगरपालिकेपुढं आम्ही बसणार आहे आणि आंदोलन करणार आहे.
आंदोलन करणार
उद्या उद्या महसूलमध्ये राधाकृष्ण विखे पाटील देखील तुमच्या या ठिकाणी वार्डात येणार आहे, काय तुम्ही त्यांना समस्या मांडणार आहे
मी साहेबांना निवेदन देणार आहे ना. आणि राधाकृष्ण विखे पाटलामुळंच आमचे एवढं घरकुलं आहे, रस्ते आहे, लाईट आहे, एवढं झालं आहे. परंतु ज्या वेळेला सत्तांतर झालं त्यानंतर तिथून पुढं आमच्या सुविधाच बंद करून टाकल्या आरणी वस्तीच्या.
पालिकेत गेलो होतो पाणीपट्टी भरण्यासाठी, तर तिथलं जोगदंड मॅडम आहे कर विभागाला, तर मी त्यांना 6500 माझ्याकडे पाणीपट्टी होती, तर मी त्यांना 4000 भरण्यास तयार होतो, तरी त्या मॅडम बोलल्या का नाही आरणी वस्तीला माफ होणार नाही, पाणी भेटणार नाही, पूर्ण रक्कम भरायची 100% तरच पाणी येईल, नेता देणार नाही.
पाणीच नाही, तर आरणी वस्तीला कोण मॅडम होत्या, काय नाव म्हणले?
जोगदंड मॅडम.
नगरपालिका. News17साठी अजय जाधव, राहता.